बदलापूर येथे झालेल्या चिमुकलीवर अन्याय अत्याचाराचा
बदलापूर घटनेचा भुदरगडमध्ये इंडिया आघाडीतर्फे निषेध. भुदरगड तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांना निवेदन. बदलापूर घटनेचा भुदरगडमध्ये इंडिया आघाडीतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. हुतात्मा चौकात निषेधाच्या घोषणा देऊन उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, ताबडतोब आरोपींना शिक्षा व्हावी. यावेळी कॉम्रेड सम्राट मोरे, शामराव देसाई यांच्या नेतृत्वात हा निषेध मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस तालुका अध्यक्ष शामराव देसाई, राधानगरी विधानसभा युवक अध्यक्ष अनिकेत देसाई, कॉम्रेड सम्राट मोरे, शरद पवार गट विधानसभा अध्यक्ष संतोष मेंगाणे, धनाजी चव्हाण, के के भारतीय, संपत देसाई, राजू काजी, संदीप देसाई, शशिकांत वाघमारे, रवी देसाई यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्या शनिवार दिनांक 24 रोजी गारगोटी शहर बंदचे हाक इंडिया आघाडीच्या वतीने देण्यात आले आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.